Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोक्षदा एकादशी करा हे उपाय, धनसंपत्ती व वास्तुदोष प्रत्येक समस्यांचे होईल निराकरण, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा एकादशी व्रत केले जाते. सगळ्या तिथीमध्ये एकादशी तिथी ही महत्त्वाची मानली जाते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. मोक्षदा एकादशीच्या दिवशी प्रभू श्रीहरी व धनाची देवी लक्ष्मी माताची कृपा मिळवण्यासाठी काही उपाय करावे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्ष तिथीवर मोक्षदा एकादशीचे व्रत केले जाते. यावर्षी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस बुधवार ह्या दिवशी मोक्षदा एकादशी आहे. भगवान यांचे विष्णू हे प्रसन्न होतील. मोक्षदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या रोपाच्या समोर तुपाचा दिवा अवश्य लावावा. त्यानंतर तुळशी रोपाला अकरा प्रदक्षिणा घालाव्या. प्रत्येक प्रदक्षिणेच्या वेळी ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतील. एक गोष्ट लक्षात ठेवा की एकादशीच्या दिवशी तुळशीला कधीसुद्धा पाणी अर्पण करू नये, कारण की तुळशी ही या दिवशी निर्जल व्रत ठेवत असते. मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांची पूजा अर्चा झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचे वाचन करावे किंवा ऐकावे. असे केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्याला मिळून सुखसमृद्धीमध्ये वाढ होते. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच सौभाग्यामध्ये वृद्धी होते. मोक्षदा एकादशीच्या दिवशी काही उपाय केले तर धनासंबंधित सर्व प्रश्न सुटतील. विष्णू सहस्त्रनाम पाठ करावा. मोक्षदा एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून पूजा अर्चा झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचे वाचन करावे. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होऊन सर्व दुःखांचे हरण करून सुख प्रदान करतील. कामधेनूची मूर्ती आणावी. आपल्याकडे धन टिकत नसेल व आपल्यावरती कर्जाचा बोजा झाला असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी कामधेनूची मूर्ती घरी आणून स्थापन करावी, कारण की कामधेनूमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो व घरामध्ये कामधेनूची मूर्ती ठेवल्याने आर्थिक प्रगती होईल. पांढऱ्या हत्तीची मूर्ती आणावी. मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये पांढऱ्या हत्तीची मूर्ती आणावी. असे केल्याने घरातील वास्तुदोषापासून मुक्ती होऊन जीवनामध्ये सुखसमृद्धीचे आगमन होईल. केळ्याच्या वृक्षाची पूजा करावी. एकादशीच्या दिवशी केळ्याच्या वृक्षाची पूजा करणे अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. शास्त्रानुसार केळ्याच्या वृक्षामध्ये भगवान विष्णू यांचा वास असतो, म्हणून ह्या दिवशी पूजा करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. जर कोणाच्या कुंडलीमध्ये गुरु ह्या ग्रहाची स्थिती कमजोर असेल तर एकादशीच्या दिवशी केळ्याच्या वृक्षाची पूजा करणे शुभ मानले जाते. विड्याच्या पानाचा उपाय.
एकादशीच्या दिवशी स्वच्छ विड्याचे पान घेऊन त्यावरती केसरमध्ये एक ते दोन थेंब पाणी किंवा दूध मिक्स करून त्याची पेस्ट बनवून त्यानंतर पानावरती श्रीम श्रीम लिहावे. मग ते पान भगवान विष्णू यांच्या चरणाशी श्रद्धापूर्वक ठेवावे. मग दुसऱ्या दिवशी ते पान उचलून आपण जेथे धन ठेवतो कपाटामध्ये तेथे ते पान ठेवावे. त्यामुळे आर्थिक तंगी दूर होईल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.